राधाताई नवऱ्याच्या मृत्यूनंतर एक दिवस त्या त्यांच्या कपाटातून काही वस्तू बाहेर काढत होत्या. वस्तू बाहेर काढत असताना त्यांना त्यांच्या नवऱ्याची खूप आठवण येत होती. परंतु त्यांना अचानक तिथे एक नवीन फाईल दिसली. ती फाईल पाहून त्यांना जरा आश्चर्य वाटले. त्यांनी त्या फाईलला उघडले तर त्यात एक पत्र होतं. पत्र वाचल्यानंतर राधाताईंना धक्काच बसला. राधाताई त्यांच्या बेडवर झोपल्या होत्या आणि विचार करत होत्या, इकडे तिकडे खोलीत नजर फिरवत होत्या. त्यांच्या पतीला जाऊन आज वर्ष झालं होतं. आजच्याच दिवशी त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. राधाताईंचे पती जगदीशराव एकदम ठीक होते. सकाळच्या वेळी ते लवकर उठल्याने त्यांची प्राथमिक कामे आवरली होती त्यांनी. राधाताईंनी त्यांना चहा करून दिला, पण अचानक त्यांच्या छातीत वेदना झाल्या. राधाताईला काही बोलण्याच्या समजण्याचा वेळच मिळाला नाही, कारण 7-8 मिनिटातच जगदीशराव त्यांना सोडून निघून गेले. तरी पण राधाताईंनी कोणाच्या तरी मदतीने लगेचच जगदीशरावांना हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी तपासल्यावर ते म्हणाले की आता त्यांच्यात प्राण राहिला नाही, तुम्ही त्यांना घरी घेऊन जावा. रडतच राधाताई जगदीशरावांचं मृत शरीर घेऊन घरी आल्या. त्यांना तर काय चालू आहे, काय सुरू आहे काही समजत नव्हतं. त्यांना वाटत होते की हे एक वाईट स्वप्न पडत आहे. त्यांच्या हृदयाच्या दुःखामुळे त्यांचे तुकडे तुकडे झाले होते. त्यांची जमीन हलत आहे, आभाळ पडत आहे असे भास होत होते. त्यांचे हातपाय थरथर कापत होते. त्यांना हे सत्य स्वीकारण्यासाठी त्यांचं मन तयार नव्हतं होत. राधाताईंना दोन व्यक्तींनी पकडलं होतं, पण ते दोन व्यक्ती कोण आहेत याचं सुद्धा त्यांना भान नव्हतं. राधाताईंनी स्वप्नात सुद्धा त्यांच्याशिवाय आयुष्य जगणं याचा विचार केला नव्हता. जगदीशराव होते तोपर्यंत राधाताईला कशाचंच टेन्शन नव्हतं. प्रत्येक वस्तू जगदीशराव त्यांच्यासाठी घेऊन येत होते. आता एकट्याच त्या घरात वेड्यासारख्या राधाताई राहत होत्या. त्या असा विचार करत होत्या तोपर्यंत तिथे त्यांची मोठी सून येते आणि म्हणते, सासूबाई जेवण डायनिंग टेबलवर ठेवलं आहे, खाऊन घ्या. राधाताई उदासपणे बाहेर आल्या तर त्यांनी डायनिंग टेबलवर पाहिलं की रात्रीच्या शिळ्या दोन भाकरीने रात्रीची भाजी त्यांनी वाढून ठेवली होती. राधाताईला डाळ भात खूप आणि दही खूप आवडायचं. जेव्हा जगदीशराव जिवंत होते तेव्हा ते भाकरी चपातीसोबत डाळ भात बनवत होत्या. एवढंच नाही तर जगदीशराव आणि राधाताई दोघे पण दहीशिवाय जेवण करतच नव्हते. जगदीशराव कधी राधाताईला शिळं अन्न खाऊ देत नव्हते, परंतु आज शिळे पदार्थ ताटामध्ये पाहून त्यांना वाईट वाटत होते. आता हे सगळं त्यांना सहन करावं लागणार होतं, कारण आता सगळा कारभार त्यांच्या मुलांच्या हातात आला होता. आता त्यांचं राज्य निघून गेलं होतं. राधाताईला दोन मुले होती. राधाताईला मुलगी नव्हती. दोन्ही पण मुलांचे लग्न झाले होते.
त्यांना एक एक मुलगा पण आहे. राधाताईच्या मोठ्या मुलाचे नाव अमित आहे आणि छोट्या मुलाचं नाव मुकेश आहे. राधाताईची दोन्ही पण मुले जॉब करत आहेत. सकाळची वेळी ते जात होते, सकाळी संध्याकाळचे घरी येत होते. दोन्ही पण मुले वेगवेगळ्या घरात राहत आहेत. एक सून दुपारी जेवण देत होती तर एक सून त्यांना संध्याकाळी जेवण देत होती. राधाताईला दोन्ही सुना काहीच बोलत नसायच्या आणि मुले पण त्यांना काहीच बोलत नव्हते. दोन्ही पण मुले ऑफिसवरून घरी आल्यावर डायरेक्ट त्यांच्या बेडरूममध्ये जात होते. त्यांच्या हातात नेहमीच बाहेरून आलेले पदार्थ असायचे, पण ते आईकडे न जाता डायरेक्ट रूममध्ये जाऊन खात असायचे. दोन्ही पण सुना कधीच आपल्या सासूपाशी बसत नसत. एवढंच नाही तर दोन गोड शब्दसुद्धा त्यांना बोलत नव्हते. दोन्ही पण मुले आणि सुना नेहमी व्यस्त असायच्या आणि मोबाईलमध्ये डोके घालून बसायच्या. जेव्हा गरज असायची तेव्हा त्या रूममधून बाहेर येत होत्या. दोन्ही पण मुले आणलेले खाण्याचं सामान आपल्या रूममध्ये नेऊन ठेवत होते. इकडे राधाताईला आस लागून राहायची की मुले आता आनंदाने माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतील. पण राधाताईची ही आस असंच राहून गेली. दोन्ही पण मुले एकमेकांना काय घेऊन आले आहेत हे दाखवत नव्हते आणि आईला सुद्धा काही देत नव्हते. आईच्या नशिबात असे अन्नपदार्थ लिहिले होते. शांतपणे कोणालाही काही न म्हणता ते जेवण करून राधाताई आपल्या रूममध्ये गेल्या. माहीत नाही आज राधाताईला खूप रडायला येत होतं. मुले पण काही बोलत नसायची, भांडत नसायची. भांडण जरी झालं तरी मनातलं बोलून जात होते, परंतु कोणीच काही म्हणत नव्हतं. त्यांना कोणच बोलत नव्हतं, त्यामुळे त्यांना वाईट वाटत होतं. त्या त्यांच्या मनातील दुःख कोणाला सांगणार होत्या. डस्टबिनमध्ये पडलेले संत्रेशाने बेकरीचे पदार्थाचे पॅकेट पाहून राधाताईंना कळायचे की सगळं खाऊन झालं आहे, त्यांच्या वाटणीला काहीच आलं नाही. आज त्यांना त्यांच्या पतीची आठवण येऊ लागली होती. त्यामुळे ते त्यांच्या पतीची प्रत्येक वस्तू त्यांच्या कपाटातून काढू लागल्या होत्या आणि त्यांना आठवू लागतात त्यांचा चष्मा, त्यांच्या कपडे, सगळं काही हाताने स्पर्श करून त्यांना आळत होत्या. अचानक त्यांची नजर एका फाईलवर पडते. ती फाईल जगदीश रावांची पर्सनल फाईल होती. ते त्यांच्या फाईलला कधीच हात लावून सुद्धा देत नव्हते. राधाताई त्या फाईलला घेतात आणि छातीला कवळून रडू लागतात आणि म्हणतात, तुम्ही जर जिवंत असतात तर मला आता या फाईलशी स्पर्शसुद्धा करून दिला नसता. आज मी प्रत्येक वस्तूला स्पर्श करत आहे, परंतु इथे मला कोणी रोखणारं सुद्धा नाहीये. आणि रडत असायच्या. स्वतः बोलायचं आणि स्वतः रडत रडत त्या फाईल त्या उघडू लागतात. त्या फाईलमध्ये काही गरजेची कागदपत्रे होती. त्यांनी पुढे जाऊन पाहिलं तर त्यामध्ये एक लिफाफा होता. राधाताई लिफाफा उघडतात तर त्यामध्ये काहीतरी कागदपत्रे आणि एक पत्र निघते. राधाताई पत्र घेऊन वाचू लागतात. त्या पत्रामध्ये लिहिलं होतं, प्रिय राधा, जर हे तू पत्र वाचत असेल तर याचा अर्थ मी या जगात नाही आहे. हे पत्र जरी एक कागदाचा तुकडा असला तरी यामध्ये आपल्या आयुष्याचे काही खास क्षण आहे जे अनमोल आहेत. तू माझ्या आयुष्यात आनंदाने क्षण घेऊन आलीस. तू खूप प्रेमाने मला आणि या घराला सांभाळलंस. माझ्या मुलांना प्रेमाने वाढवलं. तू मला सुखदुःखात साथ दिली, कधीच मला त्रास दिला नाही. जे मी सांगेन ते तू ऐकलं आणि एक चांगली बायको आणि एक चांगली सून बनलीस. एवढंच नाही तर चांगली आई पण बनून दाखवलं. जे तू माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी केलं आहे त्याच्या बदल्यात मी माझं सर्वस्व जरी तुला दिलं तरी ते कमी आहे. त्यामुळे जाता जाता मी तुला एक माझ्या काळजाचा तुकडा देणार आहे. राधा, आजकाल जे काही चाललं आहे ते बघून मुलांकडून अपेक्षा ठेवणं हे म्हणजे आपली चूक होत आहे. कदाचित मी गेल्यानंतर मुले तुला चांगली सांभाळतील किंवा चांगले चांगले सांभाळू शकणार नाही. जर ते तुझ्यासोबत नीट नाही वागली तर तुझं काय होईल? त्यामुळे मुलांना सगळं सांगणं योग्य नव्हतं. गावाकडे आपली जमीन होती, या बाबतीत मुलांना माहिती नव्हतं. मी त्या जमिनीला विकून एक घर घेतलं होतं आणि ते घर मी तुझ्या नावावर केलं आहे. या पत्रासोबत त्यात तुला त्या घराचे कागदपत्रसुद्धा भेटतील. जर तुला मुले व्यवस्थित सांभाळत नसतील तर ते घर ते मुलांना अजिबात देऊ नकोस. त्याला विकून तू आरामशीर आयुष्य कडेला घालवू शकतेस. मी गेल्यानंतर तुला अजिबात घाबरण्याची, रडण्याची काहीच गरजसुद्धा नाही. मी जरी या दुनियेत नसलो तरी नेहमी तुझ्यासोबत असणार आहे. जी स्त्री मरणाच्या दारात जाऊन मुलांना जन्म देऊ शकते ती स्त्री काहीही करू शकते. तू कधीही स्वतःला कमजोर समजू नकोस. हिमतीने काम घे आणि आयुष्य जगण्यासाठी जरा असं कठोर बन. राधा, तू काही पण करू शकतेस. अजिबात खचून जाऊ नकोस. ज्या मुलांना राधा तू लहानपणाचं मोठं करून त्यांच्या पायावर उभं करू शकतेस, ती राधा कोणतंच मोठं काम करू शकत ते मला माहीत आहे. हे वाचताना राधा तू रडत आहेस. हे बघ राधा, रडू नकोस. तू तुझ्या अश्रूंना बाहेर येण्यापासून रोख आणि जी हिंमत माझा मृत्यू झाल्यानंतर तुझी गेली आहे त्या हिमतीला तू जागृत कर आणि तुझं आयुष्य तू तुझ्या हिशोबाने जग. आणि ज्या दिवशी तू तुझ्या मर्जीने आनंदाने जगशील तेव्हा माझ्या आत्म्याला शांती मिळेल. राधा, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. त्या पत्राला छातीशी लावून राधाताई खूप रडू लागल्या. त्यानंतर त्या हिंमत करून त्यांचे अश्रू पुसू लागतात. नवऱ्याच्या पत्रापासून त्यांच्या अंगात एक जागृत शक्ती निर्माण होते. त्यांना वाटू लागलं की खरंच खरंच आपल्यामध्ये आता हिंमत आणि साहस आला आहे. राधाताई घराचे पेपर व्यवस्थित ठेवू लागतात. दुसऱ्या दिवशी राधाताई त्यांच्या भावाकडे जातात. त्यांचा भाऊ एक वकील होता. राधाताई ते घराचे पेपर त्याच्या भावाला दाखवतात. त्यांचा भाऊ म्हणतो की पेपर एकदम बरोबर आहेत. भावाला घेऊन राधाताई त्या घराकडे जातात.
तिथे गेल्यावर त्यांना कळतं की त्या घराची करोडोमध्ये किंमत गेली आहे आणि घर पण खूप मोठं होतं आणि चांगल्या एरियाच्या ठिकाणी होतं. राधाताई आपल्या भावाकडून काहीतरी सल्ला घेतात. त्यांचा भाऊ पण त्यांना सल्ला सांगतो. त्यांचा भाऊ म्हणतो की हे घर मोठं आहे, तुझ्यापुरती खोली ठेवून तू बाकीच्या खोली भाड्याने सुद्धा देऊ शकतेस. राधाताईला त्यांच्या भावाचं म्हणणं पटतं. त्यानंतर त्या घरी येतात आणि त्यांच्यात खूप हिंमत आलेली असते. आता त्यांना कशाचीच भीती वाटत नव्हती. त्यांच्या मृत्यू झालेल्या नवऱ्यानेच त्यांना हिंमत दिली होती. घरी गेल्यावर राधाताई त्यांच्या दोन्ही मुलांना जवळ बोलावतात आणि म्हणतात की हे बघा बाळांनो, मला माहीत आहे की तुमची कमाई कमी असेल, परंतु माझे पण काही खर्च आहेत, मला पण थोडे पैसे लागतात, त्यामुळे तुम्ही दोघे पण जर दर महिन्याला मला थोडे थोडे पैसे देत जावा, कारण त्या पैशाने मी माझ्यासाठी कधी औषधं कधी किंवा काही खायला आणू शकेल. दोन्ही पण मुलं म्हणतात की आई, ह्या महिन्यात आमच्याकडे पैसे वाचत नाहीत, तर आम्ही तुला काय देऊ? घरात लागणाऱ्या वस्तू, खाणे आणि मुलांच्या फीमध्ये सगळे पैसे खर्च होतात. राधाताई म्हणतात ठीक आहे, परंतु मला माझ्या गरजा भागवण्यासाठी काही पैसे तर लागणारच आहेत, त्यामुळे मी ठरवलं आहे की मी काय काम करते. राधाताई म्हणतात मला एक काम भेटलं आहे, पण फक्त 2 वर्षाच्या मुलाला सांभाळायचं आहे, कारण त्या मुलाचे आई-वडील जॉब करतात. मी दिवसभर काम करेन आणि संध्याकाळी घरी येईन आणि माझा टाईम पण चांगला जाईल आणि पैसे पण येतील, त्यामुळे तुम्हाला पैसे देण्याची काही गरज पण लागणार नाही. दोन्ही पण मुलं म्हणतात की ठीक आहे, तुला जसं वाटेल तसं कर, आणि जिथून निघून जातात. आता रोज दिवसभर राधाताई बाहेर जात होत्या आणि संध्याकाळी घरी येत होत्या. दिवसभर राधाताई आणि त्यांचा भाऊ त्यांच्या घराचे काम करत असतात. त्यांच्या भावाच्या मदतीने राधाताई त्यांच्या घराला व्यवस्थित कलर वगैरे करून कलर दिल्यानंतर राधाताईंचं सुंदर असं घर तयार होतं. तिथे लगेचच 1 BHKसाठी रेंट उपलब्ध आहे म्हणून बोर्ड लावतात. 2-3 दिवसातच तिथे भाड्यानं राहणारे भाडेकरू येतात. कदाचित राधाताईने त्या घराबद्दल त्यांच्या मुलांना सांगितलं असतं तर मुलांनी लगेचच त्या घराच्या 2 वाटण्या केल्या असत्या, हे त्यांना माहीत होतं. आणि राधाताईंचं चांगलं चाललेलं आयुष्य तसंच पुढे गेलं असतं. मुलांना जर एवढा खर्च होत असेल तर म्हाताऱ्या माणसांना खर्च होत नसेल का? उलट म्हातारपणात तर पैशांची गरज खूप भासते. म्हातारपणात गोळ्या खर्च, औषधांचा खर्च, शरीर कमजोर झाल्यामुळे फळं वगैरे खावे लागतात, तेव्हा कुठे म्हातारपण माणूस व्यवस्थित राहू शकतो. परंतु आपल्या इथे तर म्हातारा माणूस झाला की त्या म्हाताऱ्या माणसाला जास्त लक्ष दिलं जात नाही. त्या दिवशी राधाताई यासाठी मुलांना पैसे मागत होते की जर खरंच दोन्ही पण मुले त्यांना महिन्याला पैसे द्यायला तयार झाली असती तर राधाताई ते घर दोघांना अर्ध अर्ध देणार होत्या.
पण मुलांनी त्यांना पैसे देण्यासाठी नकार दिला. त्यामुळे त्या घराबद्दल राधाताईंनी त्यांच्या मुलांना सांगितलंच नाही. त्यांनी आता त्यांच्या मुलांकडून कोणतीच अपेक्षाच ठेवली नव्हती. एका रविवारी राधाताई त्यांच्या दोन्ही पण मुलांना म्हणाल्या की तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. असं म्हणून राधाताई दोन्ही मुलांना आणि दोन्ही सुनांना घेऊन जातात. पूर्ण रस्त्यात ते विचारत होती की आई तुला काय दाखवायचं आहे? राधाताई फक्त म्हणत होते की माझ्याबरोबर चला, तिथे गेल्यावर मी तुम्हाला सर्व काही दाखवते. राधाताई या सगळ्यांना घेऊन त्या घरापाशी जातात आणि आनंदाने राधाताई घरात प्रवेश करतात. त्यांच्या पाठोपाठ ते सगळे पण त्या घरात प्रवेश करतात. त्यांना तिथे त्यांचा मामा पण घरात बसलेला दिसतो. मुले आईला विचारतात की आई हे घर कुणाचं आहे? राधाताई हसत म्हणतात की बाळांनो, हे घर माझं आहे. हे ऐकून दोन्ही पण मुलं थक्क होतात. तुझं घर? आई तू हे काय बोलत आहेस? मोठा मुलगा म्हणाला. छोटा मुलगा म्हणाला, हे घर तुझं आणि तुला हे कोणी दिलं? राधाताई म्हणाल्या की हे घर माझ्या नवऱ्याने म्हणजे तुमच्या वडिलांनी मला दिलं आहे. अरे तुमच्या वडिलांना आधीच समजलं होतं की त्यांच्यानंतर माझं काय हाल होणार आहे, त्यामुळे त्यांनी माझी चांगली व्यवस्था करून ठेवली होती. हो, मी कुठे बाहेर कामाला जात नव्हते, मी इथेच काम करण्यासाठी येत होती आणि आता मी माझ्यापुरती जागा ठेवून बाकीची सगळी जागा भाड्याने दिली आहे. त्यामुळे आता मी आरामशीर माझं आयुष्य जगू शकते. त्या दिवशी जर तुम्ही मला पैसे देण्यासाठी तयार झाला असताना मुलांनो, तर मी हे घर तुमच्या दोघांच्या नावावर करणार होते अर्ध अर्ध. पण माझं दुर्दैव आहे की तुमच्यापाशी तुमच्या आईसाठी काहीच नाही आणि जर मुले जर आपली नाहीत म्हटल्यावर सुनांना बोलून काय उपयोग? तुम्हाला कधीच वाटलं नाही की आपल्या म्हाताऱ्या आईला आपली गरज असेल, तिला आधार द्यावा, तिला समजून घ्यावं, तिला खाण्यासाठी बोलावून द्यावं. पण नाही, तुम्ही तर तुमच्या आयुष्यात मस्त होता. माझा नवरा माझा सर्वस्व होता. त्याने मरता मरता माझा विचार केला, परंतु तुम्ही जिवंत असून पण माझ्यासाठी काहीसुद्धा विचार केला नाही. आता मला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही. आता येणाऱ्या भाड्याच्या पैशातून मी मस्त आयुष्य जगणार आहे आणि ज्यांना गरज आहे त्यांना मदत करणार आहे. पण कधी मुलांनो मी तुमच्या दारात म्हणून येणार नाही. आईचं बोलणं ऐकून दोन्ही पण मुले आईपुढे हात जोडून माफी मागू लागतात. म्हणतात, आई आम्हाला माफ कर, आम्ही आमच्या आयुष्यात एवढे मस्त व्यस्त झालो होतो की आम्ही हे विसरलो की आमच्या आई आमच्या आयुष्यात अजून आहे, तिलासुद्धा थोडा टाईम द्यायला हवा, परंतु आम्ही देऊ शकलो नाही. प्लीज I, तू आमच्यासोबत राहायला चल, प्लीज आम्हाला माफ कर. राधाताई मुलांना म्हणतात की बाळांनो, एक आई मुलांवर कधीच नाराज नसते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खुश राहा. मी तुम्हाला माफ केले. आता माझा संसार, माझं उरलेलं आयुष्य, माझा श्वास आता हे घर आहे. आणि बोलता बोलता राधाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांचा भाऊ उठला आणि राधाताईंना आधार देत म्हणाला की मी पण माझ्या बहिणीच्या या निर्णयाला संमत आहे.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे दोन्ही पण मुले आपल्या हाती काहीच न लागल्यामुळे नाराज होऊन तिथून निघून जातात आणि राधाताई आपलं उरलेलं आयुष्य नवऱ्याच्या इच्छेप्रमाणे आनंदात घालवू लागतात. आणि इकडे त्यांच्या नवऱ्याला जगदीश रावांना पण आपली बायको सुखाने राहत आहे हे पाहून त्यांच्या आत्म्याला आनंद मिळतो. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, राधाताईंनी जो काही निर्णय घेतला तो खरंच योग्य होता का? का असं निर्णय घेणं खरंच गरजेचं आहे? तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.